बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात बिग बॉसकडून सगळ्या सदस्यांना एक मोठा धक्का देण्यात येणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या दोन व्यक्तींची बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री व्हावी अशी महाराष्ट्रभर चर्चा होती, त्या दोन व्यक्ती अखेर बिग बॉस मराठीच्या घरात दाखल झाले आहेत. प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणारी आणि बिग बॉस हिंदीसह मराठीच्या चौथ्या पर्वात सहभागी झालेली राखी सावंत आणि बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वात सहभागी झालेला अभिजित बिचुकले या दोघांनी बिग बॉसच्या घरात प्रवेश घेतला आहे. या दोघांना घरात आलेला पाहून सगळ्यांनाच धक्का बसला आहे. अभिजित आणि राखी घरात आल्यावर कोणाकोणाची शाळा घेणार हे सध्या पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र राखीच्या एंट्रीने घरातील एका व्यक्तीला फारसा आनंद झालेला नाही आणि ती आहे निकी. या दोघींमध्ये नेमकं काय कनेक्शन आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. निकी तांबोळी आणि राखी सावंत या दोघीही बिग बॉसच्या हिंदी सीझनच्या 14व्या पर्वात सहभागी झाल्या होत्या. दोघीही घरात राहून प्रचंड भांडण करायच्या. राखी आणि निकीची भांडणं संपूर्ण सीझनमध्ये गाजली होती. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून राखीला आणा, कारण निकीसाठी राखीच बरोबर आहे अशी मागणी बिग बॉस मराठीचे चाहते आणि काही कलाकारांकडून वारंवार करण्यात येत होती. अखेर प्रेक्षकांची इच्छा आता पूर्ण झाली आहे. फक्त राखी स्पर्धक म्हणून नव्हे तर पाहुणी म्हणून बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री करणार आहे. मुख्य प्रवेशद्वारातून राखी सावंत येत असल्याचं पाहता एकीकडे निकीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो, तिचा चेहरा पडतो आणि दुसरीकडे बाई हा निकीचा डायलॉग म्हणत बिग बॉसच्या घरात राखी सावंतची एंट्री होते. 2020 नंतर दोघीही आता 4 वर्षांनी पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरात आमने सामने आले आहेत. त्यामुळे हा भाग पाहण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, राखी सावंत निकीची शाळा कशी घेणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.